नमस्कार, चला तर आज आपण मस्त अशी कटाची आमटी बनवूयात. या ठिकाणी खोबरं, लसूण, कढीपत्ता, जिरे आणि कोथिंबीर घेतले. हे आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचे बारीक. तेल घातलं आहे कुकरमध्ये, तेल थोडंसं जास्त घालायचं. जिरे मोहरी घालायची, फोडणीला कढीपत्ता घालायचा आहे. जे आपण वाटण करून घेतलं होतं तेही घालून घ्यायचे आणि तेलामध्ये मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यानंतर मी इथे काळा मसाला, लाल तिखट आणि हळद घेतली आहे. मस्त असा हा मसाला परतून झाला की ते आपण मसालेही घालून घेणार आहोत. एका बाजूला मी हरभऱ्याची डाळ शिजवून त्यातली येळवणी काढून घेतली होती, म्हणजे जे डाळ शिजवलेलं पाणी असतं ते. आमच्याकडे या आमटीला येळवणीची आमटी किंवा कटाची आमटी असं म्हणतात. मस्त असा आपला मसाला भाजून झाला की यामध्ये आपण येळवणी घालून घ्यायचे, गरजेनुसार पाणी घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त आमटीला उकळी येऊ द्यायची. मस्त अशी आपली आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.